तापत्या उन्हापासून थंडावा मिळावा म्हणून नागरिकांचा कल शीतपेयाकडे असतो, परंतु शीतपेय दुकानदार नागरिकांच्या आरोग्याशी खेळ करीत असल्याचा प्रकार वर्धा शहराच्या मुख्य मार्गावर असलेल्या novelty mix ice cream and juice सेंटरमध्ये उघडकीस आल्याने चांगलीच खळबळ निर्माण झाली. मिळालेल्या माहितीनुसार इतवारा येथे राहणारे अतुल सोनवणे शिक्षिकेसोबत दुपारी दीडच्या दरम्यान वर्धा शहरात प्रसिद्ध नॉवेल्टी आईस्क्रीम सेंटरमध्ये गेले होते. त्यांनी एक फालुदा, एक आईस्क्रीमचा ऑर्डर दिला, परंतु फालुद्यामध्ये चक्क केस आढळून आल्याने खळबळ निर्माण झाली. लगेच मालकाला सांगण्यात आले, परंतु त्यानेही उडवाउडवीची उत्तरे दिलीत. सर्वात जास्त गर्दी राहणारे हे दुकान असून यापूर्वीही या दुकानात शीतपेयात माशा निघाल्या होत्या, अशी माहितीही अतुल सोनवणे यांनी दिली आहे. या शीतपेय दुकानाची अन्न औषध प्रशासनाने तपासणी करून कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली आहे.
आज मी आणि माझे सर नॉवेल्टी आईस्क्रीममध्ये दुपारी दोन वाजताच्या दरम्यान गेलो होतो. तेथे एक ग्लास लस्सी, एक फालुदा घेतला. माझ्या फालुद्यामध्ये केस निघाले. तेव्हा मी मालकाला सांगितले, येथे असेच प्रकार घडत असतात. अन्न औषधी प्रशासन मूग गिळून आहे. मी याची तक्रार करणार असून पूर्वीही यामध्ये माशी निघाली होती. नागरिकांना येथून शीतपेय घेऊ नये असे मला वाटते.